हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत साबुदाणा खिचडी. पाहू शकता किती छान झाली आहे. मी साबुदाणा खिचडीसाठी कच्चा बटाटा वापरला आहे, शिजून वगैरे घेतलं नाही. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता हा साबुदाणा मी रात्री भिजत घातला होता. 10 वाजता भिजत घातला होता व 9 वाजता बनवत आहे. एकदम छान भिजला आहे, पाहू शकता तुम्ही दाखवल्याप्रमाणे. हा साबुदाणा आपल्याला सुट्टा सुट्टा करून घ्यायचा आहे, कारण गच्च होतो हा साबुदाणा रात्री भिजत घातला की. थोडंसं एकदम किंचित पाणी ठेवलं होतं साबुदाण्यावर, म्हणजे एकदम छान भिजतो. कच्चा बटाटा घेतला आहे मी सोलून व चिरून पाण्यात ठेवला आहे, थोडंसं मीठ टाकून. काळा पडत नाही पाण्यात ठेवल्यावर बटाटा. 1 वाटी शेंगदाणा कूट, अर्धी वाटी तेल, 4 ते 5 हिरव्या मिरच्या. फोडणी आपल्याला मीठ पण लागणार आहे. हे पहा, कढई मी गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे कढईमध्ये. नक्की करून बघा या पद्धतीने साबुदाणा खिचडी. एकादशी निमित्त मी साबुदाणा खिचडी बनवली आहे ही. एकदम छान लागते ह्या पद्धतीने साबुदाणा करून बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला. ही पहा हिरवी मिरची टाकून घेतली आहे तेलामध्ये. तेल गरम झाल्यानंतर हिरवी मिरची टाकली की आपण बटाटा पण टाकून घेणार आहोत. पण ओला बटाटा असल्या आपण कच्चा बटाटा वापरत आहोत, गॅसवर तेल उडू नये म्हणून मी टाकल्या टाकल्या लगेच झाकण ठेवणार आहे. या पद्धतीने आपल्याला झाकण ठेवून तो बटाटा शिजवून घ्यायचा आहे, बारीक गॅस करायचा आहे नंतर. हे पहा सगळा बटाटा मी टाकून घेतला आहे. हे छान असं मिक्स करायचं आहे आपल्याला. कारण खाली बटाटा चिटकू नये म्हणून आपल्याला बारीक गॅसवरच याची वाफ काढून घ्यायची आहे. 1-2 मिनिट लागतात हा बटाटा गॅसवर शिजायला. थोडंसं आपण मीठ पण टाकून घेणार आहोत. बटाट्यात पण मीठ छान उतरतं असं बटाट्यावर मीठ टाकलं की, व चविष्ट लागतो बटाटा आपण साबुदाणा खिचडीमध्ये खाताना. मीठ टाकलं की अजून एकदा असं हलवून घ्यायचं छान. हलवून झालं की झाकण ठेवायचं आहे. अधूनमधून आपल्याला ते हलवत राहायचं आहे. 2 मिनिट म्हणलं म्हणून 2 मिनिट ठेवून द्यायचं नाही, कारण करपतो. हे पहा, जे साबुदाणा आपण भिजून घेतला आहे त्या शेंगदाण्याचं कूट घातलं आहे व मीठ. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने.
हे पाहू शकता मिक्स झालं आहे. शेंगदाण्याचं कूट याच्यावर घातलं की सगळीकडं शेंगदाण्याचं कूट व मीठ लागलं जातं त्या साबुदाण्याला. त्यामुळं आपण या साबुदाण्यावर असं टाकून घ्यायचं आहे व मिक्स करायचं आहे. हे पहा, आपला इकडं बटाटा पण शिजत आला आहे. आपण त्याला अजून एक वेळा हलवून घेणार आहोत. अजिबात चिटकला नाही, पाहू शकता तुम्ही. बारीक गॅसवर 1-2 मिनिट आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा होता तो. अजून शिजला नाही, अजून एक अर्धा मिनिट मी ठेवून देणार आहे. अर्धा मिनिट झाला आहे, बघूयात आपण शिजलाय का. टोटल 2.5 मिनिटं लागतात ह्या बटाट्याला शिजायला. अजून थोडंसं आपण ते हलवून घेणार आहोत. माझे व्हिडिओ बरेच टाकले आहेत मी, तुम्ही नक्की बघा माझ्या चॅनलवर जाऊन. हे पहा, आपल्याला हे असं टोवून बघायचं आहे उलटनं. हे पाहू शकता दोन भाग एकदम लवकर झाले आहेत, म्हणजे हा बटाटा शिजला आहे. आता त्यात आपण जे साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट व मीठ टाकलं होतं ते आपल्याला कढईमध्ये ओतून घ्यायचं आहे व ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. खूप छान होते या पद्धतीने साबुदाणा खिचडी करून बघा. तुम्हाला जर साखर आवडत असेल तर थोडीशी एक चमचाभर साखर पण टाकू शकता तुम्ही या स्टेजला. मी घातली नाही साखर. छान असं मिक्स झालं की आपण झाकण ठेवून 1 मिनिटभर वाफ काढून घेणार आहोत. ही पहा तयार आहे आपली साबुदाणा खिचडी, एकदम सुट्टी सुट्टी. पाहू शकता तुम्ही, एकदम सुट्टी सुट्टी झाली आहे, चिकट अजिबात झाली नाही. या पद्धतीने जर तुम्ही साबुदाणा बनवला, साबुदाणा खिचडी बनवली तर अजिबात चिकट होत नाही. तुम्ही नक्की करून बघा. हे पहा, एकदम चमक आली आहे साबुदाण्याला. पाहू शकता, अजिबात चिटकली पण नाही व तो साबुदाणा पण वाफ दिल्यामुळं आपण तो शिजून निघाला आहे. 1 मिनिटभर वाफ दिली होती मी, अधूनमधून हलवत राहायचं होतं त्याला. एका प्लेटमध्ये काढून दाखवते मी, एकदम छान झालं आहे. तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील. माझे व्हिडिओ बघता त्यामुळे धन्यवाद.